तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण 2025मध्ये इथं आलेलो आहे आणि एकंदरीत मी गेल्या 2-3 दिवसापासून कृषी प्रदर्शन जे बारामती येथं भरलेलं आहे कृषिक नावाने, तर तिथं आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपलं बारामतीचं कृषी प्रदर्शन आहे, तर तिथं मुख्य जे पाहण्यासारखं आहे तर ते म्हणजे इथं AI टेक्नॉलॉजीवरती जी काही उसाची शेती आपल्याला केलेली पाहायला मिळते. तुम्ही पूर्ण हा जो प्लॉट पाहिला तर बऱ्यापैकी आता 10 ते 11 महिन्याच्या आसपास ऊस गेलेला आहे आणि बऱ्यापैकी 40 ते 45 कांड्यापेक्षा
शुगरकेनचा आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर ग्रोनअप केलेला प्लॉट आहे. तर हा प्लॉट जो ग्रोनअप झाला आहे तो ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि मायक्रोसॉफ्ट युनिव्हर्सिटी यांनी जो टायअप केला होता त्याच्या रिसर्च कोलॅबरेशन थ्रू डेव्हलप केलेला आहे. सर, ह्या डोममध्ये एकूण 6 व्हरायटीज आपण दाखवत आहोत. प्रत्येक व्हरायटीसाठी AIचा प्लॉट आणि पारंपरिक प्लॉट म्हणजेच नॉन AIचा प्लॉट अशी दोन विभाग आपण केलेले आहेत. प्रत्येक विभागामध्ये आपण नॉन AIसाठी पण तेवढीच रिकमेंडेशन दिलेली आहेत, डोसची असो फर्टिलायझर्सची असो, जेवढं एक विद्यापीठ सांगतं किंवा जो एक शेतकरी जो शेतकरी 100 टनापर्यंत उत्पन्न घेतो तो जी फर्टिलायझर्स देतो किंवा ज्या प्रकारे पाण्याचं व्यवस्थापन करतो, योग्य व्यवस्थापन ते आपण पारंपरिकमध्ये केलेलं आहे. आणि तेवढंच व्यवस्थापन फक्त AIच्या रिकमेंडेशन थ्रू आपण AIच्या प्लॉटवर घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता सर, ही 86032 व्हरायटी आहे. नॅचरली ह्या व्हरायटीचा कॅरेक्टरच कमीत कमी 120 टनापर्यंत उत्पन्न देण्याचं आहे. पण ह्या AIच्या ह्या प्लॉटमध्ये आपण 45% खतांचा कमी वापर केला आहे. तर तो जो पारंपरिक प्लॉट आपल्याला दिसतोय ह्याच्यामध्ये ह्याच्यापेक्षा दुप्पट पाण्याचा वापर झालेला आहे. तर 35% AIच्या प्लॉटपेक्षाही दुप्पट ह्याचा वापर खतांचा वापर झालेला आहे. ह्या प्लॉटमध्ये आपण बघू शकतो सर, जर आपण फुटव्यांची संख्या बघतोय तर एका लाईनमध्ये 26 रोपांची लागवड आपण केलेली आहे 1.5 फुटाच्या अंतरावर. पण फुटव्यांची संख्या आपल्याला दिसते ती 7 ते 8 ॲव्हरेज फुटव्यांची संख्या आहे. तर त्या AIच्या ज्या प्लॉटमध्ये आपण बघतोय ॲव्हरेज फुटव्यांची संख्या प्रत्येक ओळीगणित जर ॲव्हरेज आपण काढतोय तर फुटव्यांची संख्या ही 13 ते 14 आहे. म्हणजे आपण कमी खाद्यात अधिक माणसांना कसं ते भूक कशी भागवायची ह्याचा आपण प्रात्यक्षिक इथं दाखवत आहोत. तर ह्याच्यासाठी जर आपल्याला नावनोंदणी करायची असेल, आपण QR पण अवेलेबल केलेले आहेत ह्या तंत्रज्ञानासाठी. ते QR आपण स्कॅन करू शकता आणि नावनोंदणी करू शकता. सर, आपण AI ह्या तंत्रज्ञानामध्ये आपण दोन थिंग्स प्रोव्हाइड करतोय. एक IoTमध्ये आपल्याला वेदर स्टेशन दिलं जातं. आपण त्या कंपनीचा वेदर स्टेशन पाहू शकता. सेम आपल्याला हेक्टरी 12,500 रुपयामध्ये हे वेदर स्टेशन IoTमध्ये दिलं जातं आणि सोबतच map my crop through scanning program दिला जातो सॅटेलाईटचा.
जो दर एक तासाला आपला पूर्ण फील्ड स्कॅन करतो. फील्डमध्ये वॉटर डिफिशियन्सी कुठे आहे किंवा फर्टिलायझरची संख्या कुठे, आपल्याला फर्टिलायझर जास्त टाकायचे आहेत, कुठे कमी टाकायचे आहेत, ह्याची पूर्ण माहिती आपल्याला ह्या सॅटेलाइट स्कॅनिंग थ्रू भेटते. आणि वेदर स्टेशनचा जर आपण विचार करतोय,
ಒಂದ್ ಸಾಲ ಹೊಡೆದ್ರೆ ಅರ್ಧ ಒಂದು ಚೈನ್ ಬರ್ತಾರೆ.
सांगू शकतो. सो ह्या वेदर स्टेशनमध्ये humidity, soil temperature, EC, pH सोबतच तो वॉटर डिफिशिएट कुठं आहे, त्याचा पॉईंट कुठं आहे, त्याची पण माहिती आपल्याला मिळून जाते. सोबत जो युजर इंटरफेस आपल्याला त्या स्क्रीनवर दिसतोय तो सॅटेलाइट स्कॅनिंग थ्रू दिलेला युजर इंटरफेस आहे. सेम आपल्याला कलर कोडमध्ये इन्फॉर्मेशन भेटणार आहे की कोणत्या एरियामध्ये आपल्याला काय जास्त टाकायचं, कोणत्या एरियामध्ये काय कमी टाकायचं, किंवा बऱ्याचदा डिसीज इन्फेस्टेशन जे होतं किंवा इन्सेक्ट इन्फेस्टेशन होतं ते एरिया वाईज डिफरन्स असतं आपल्या शेतामध्ये, तर त्याच एरियामध्ये आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपला कीटकनाशकांचा आणि फंगीसाईड आहेत, अँटीबॅक्टेरियल जी फर्टिलायझर्स आपण वापरतो, इन्सेक्टिसाइड्स असतील, त्याचा देखील वापर आपण कमी करतो. त्याच्यामुळे अल्टिमेटली शेतकऱ्यांचा खर्च कमी होतोय आणि उत्पन्न दुप्पट होतोय.
तर शेतकरी मित्रांनो, आदित्य सुपेकर यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती देण्याचा इथं प्रयत्न केला आहे. सर्वप्रथम तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
आपले जे पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत ही योग्य आणि मोलाची माहिती जाण्याचा तिथं प्रयत्न करणार आहेत. दादा, एक फक्त याचा एक आता उत्पन्नाचे किती अंदाज येऊ शकतो एक टेंटेटिव्ह?
सर, ह्या ज्या 6 प्लॉट्समध्ये आपण वेगवेगळ्या व्हरायटी वापरल्या आहेत त्याच्यापैकी 86032 आणि 10001 ही शेतकरी सर्वात जास्त वापरणाऱ्या व्हरायटीजमध्ये आहेत.
बरोबर.
तर आपण पारंपरिक शेतीनं किती उत्पन्न ह्या मातीवर निघलंय हे देखील इथंच दाखवलंय आणि AI through किती निघलंय ते पण इथंच दाखवलंय. तर ह्या पारंपरिक ह्याचा जर ॲव्हरेज बघितला तर हे आता 60 मेट्रिक टन एकरी एवढं उत्पादन देते पारंपरिक, आणि ती शेती AI साठी 120 मेट्रिक टन ह्या मातीवर सध्या उत्पन्न आपल्या समोर देते.
पारंपरिक देते. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपल्याला नवनवीन तंत्रज्ञान, नवनवीन ही जी AI technology आहे ही फक्त ऊसासाठी मर्यादित नाही. इथं वेगवेगळ्या प्लॉटवरती पण AI तंत्रज्ञानाचा त्यांनी वापर केलेला आहे. अवश्य आपण जर भेट दिली कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे तर 100% तुमचा फायदाच होणार आहे. धन्यवाद. आपण म्हणतो तर त्या तिथं गेलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, नेमकं AI technology काय आहे, कशा पद्धतीनं ती वर्क करते आणि एकंदरीत आपल्या ऊस पिकाच्या शेतीसाठी कशा पद्धतीनं तिथं फायद्याची ठरू शकते. शेतकरी मित्रांनो, AI technology म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे कृत्रिम पद्धतीनं कशा प्रकारे इथं जे काही उसाची शेती केलेली आहे. शेतकरी बंधूंनो, जी काही जगामधली सगळ्यात मोठी टेक्नॉलॉजीवरती जी कंपनी आहे तर ती म्हणजे मायक्रोसॉफ्ट आणि त्याच्यासोबतच जे काही ऑक्सफोर्ड यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने ही जी काही टेक्नॉलॉजी आहे तर ती आपण वेगवेगळ्या पिकामध्ये वापरू शकतो. इथं फक्त ऊसामध्येच नव्हे तर पपई आहे, भाजीपाला आहे, यांसारख्या पिकामध्ये ही जी काही तंत्रज्ञान आहे तर ते तिथं आपल्याला वापरलेलं पाहायला मिळते. नेमकं हे तंत्रज्ञान आहे तरी काय? शेतकरी मित्रांनो, हे तंत्रज्ञान अतिशय थोडक्यात म्हणजे सॉफ्टवेअरच्या माध्यमातून चालणारं तंत्रज्ञान आहे.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, इथं जमिनीमध्ये जे काही मातीमध्ये सेन्सर बसवलेले आहेत, त्याच्यामध्ये त्याच्यासोबतच जे काही वेदर ॲटमॉस्फिअर आहे तर ॲटमॉस्फिअरमध्ये सुद्धा आपल्याला सेन्सर बसवलेले पाहायला मिळतात. मग हे सेन्सर काम कसे करतात, त्याचा फायदा आपल्याला काय होणार आहे? शेतकरी मित्रांनो, वेगवेगळे सेन्सर असतात, वेगवेगळ्या प्रकारे तिथं काम करताना पाहायला मिळतात. मी अतिशय थोडक्यात माहिती देतो. हे जे सेन्सर असतात मित्रांनो, तर ते जमिनीतलं जे सेन्सर आहे तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्याची काही कमी आहे का, त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण जो डाटा फीड करतो, वेगवेगळ्या प्रकारचे सायंटिस्ट लोकं म्हणा किंवा आपल्यासारखेच माणसं त्या ज्या सॉफ्टवेअरमध्ये डाटा फीड करतात की बाबा ऊसाचे पीक घेण्यासाठी अशा अशा टायमाला अशा अशा प्रकारचे अन्नद्रव्याची मात्रा असते, त्याच्यासोबतच पाण्याचा pH कसा आहे, जमिनीचा pH कसा आहे, ह्या सगळे जे काही गुणधर्म आहेत तर ते आपल्याला सॉफ्टवेअरच्या माध्यमातून कळणार आहेत. आणि त्या कळल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही सॉफ्टवेअर आहे किंवा जी AI technology आहे, आतापर्यंत फक्त आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कम्प्युटर्समध्ये, कार्समध्ये वेगवेगळे जे इन्स्ट्रुमेंट आहेत तर त्याच्यामध्ये पाहायला मिळत होती, परंतु शेतीसाठी ही टेक्नॉलॉजी कशा प्रकारे फायदा करून देणार आहे तर ती आपल्याला महाराष्ट्रातील बारामती इथं पाहायला मिळते. मित्रांनो, बऱ्यापैकी फक्त बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्येच ही टेक्नॉलॉजी वापरलेली नाही, तर सध्याच्या काळात ट्रायल बेसिसवरती जवळपास पूर्ण महाराष्ट्रामधील आपल्या 1000 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ही जी काही ट्रायल टेक्नॉलॉजी आपल्याला तिथं चालू असल्याचं पाहायला मिळते. आता याचं ॲव्हरेज एकरेज उत्पन्न किती येणार आहे, कशा पद्धतीने येऊ शकतं, याचा जो काही डाटा आहे तर तो आपल्याला निश्चितच काही पुढच्या दिवसामध्ये तिथं पाहायला मिळू शकतो. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे काही वरती सेन्सर बसवलेला आहे तर ते टेम्परेचर किती आहे, ह्युमिडिटी किती आहे, त्याच्यासोबतच आपल्याला जर फवारणी करायची असेल, आता भरपूर सारे शेतकरी ड्रोनचा वापर करतात, तर ड्रोननी फवारणी करण्याचा योग्य टाईम किती असू शकतो, जेणेकरून आपण जे काही ड्रोनद्वारे प्रति एकरासाठी 10 ते 15 लिटर पाणी मारतो तर त्याचं बाष्पीभवन होणार नाही, नेमकं कोणत्या टायमाला योग्य आपल्याला जे काही फवारणी आहे तर ती करणं गरजेचं आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ते आपल्याला AI टेक्नॉलॉजीने तिथं पाहायला मिळत आहेत. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं लाईव्ह प्लॉटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही ऊसाच्या व्हरायटी असतात तर त्यासुद्धा तिथं पाहायला मिळणार. तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता कोणती व्हरायटी किती वाढलेली आहे, तिचा कलर कसा आहे, त्या व्हरायटीचा गुणधर्म काय आहे, तुम्हाला तुमच्या शेतामध्ये नेमकं कोणतं बियाणं तिथं लागवड करणं गरजेचं आहे, हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत सदृढ गोष्टी तर त्या तुम्हाला या लाईव्ह प्लॉटमध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे AI टेक्नॉलॉजीवरचा जो ऊस आहे तर तोच प्रमुख आकर्षण आहे बारामती कृषी विज्ञान केंद्रामधलं यंदा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही शिकायला भेटलंय का, तुम्हाला काही नवीन माहिती भेटली का, मला निश्चितच खाली कमेंट करून सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून जे शेतकरी मित्र बारामतीला यायचं विसरून गेले किंवा राहून गेलं होतं, या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. धन्यवाद.